स्मार्टफोनच्या अतिवापरामुळे तरुण पिढीला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. यासोबतच हेडफोनचाही वापरही वाढला आहे. अनेक जण काम करत असताना, प्रवास करताना किंवा अगदी रस्त्यावर चालतानाही हेडफोन लावून चालत असतात. मात्र Ambernath येथे हेडफोनच्या वापरामुळे एका तरुणीचा आणि तिला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाचा रेल्वे अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना मोरीवली गावाजवळ घडली आहे. नेमकं काय घडलं आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जे जास्त हेडफोनचा वापर करता त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. Ambernath येथील मोरीवली गावात राहणारी 45 वर्षीय वैशाली सुनील धोत्रे आणि महालक्ष्मी नगर येथील 29 वर्षीय आतिश रमेश आंबेकर हे दोघे आनंदनगर MIDCतील एकाच कंपनीत काम करत होते. 20 जुलै रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास दोघेही कामावरून घरी परतत होते. आतिश वैशाली यांना सोडवण्यासाठी बी केबिन रोडवरील मोरीवली गावात गेला होता. वैशाली या हेडफोन लावून फोनवर बोलत रेल्वे रूळ ओलांडत होत्या. यावेळी रेल्वे येत असल्याचे आतिश आणि इतर काही लोकांनी पाहिले. त्यांनी वैशाली यांना हाक मारली, परंतु हेडफोनमुळे त्यांचे लक्ष नव्हते. वैशाली यांना वाचवण्यासाठी आतिश धावला, पण दुर्दैवाने रेल्वेने दोघांनाही धडक दिली. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. आतिश हा त्याच्या वृद्ध आई-वडिलांचा एकमेव आधार होता आणि त्याच्या दोन्ही मोठ्या बहिणींचं लग्न देखील झालेलं आहे. त्याच्या अकाली मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. वैशाली यांच्या पश्चात पती, एक मुलगी आणि 22 वर्षाचा मुलगा त्यांना आहे. त्यांचे पती रिक्षाचालक असून यंदा मुलीचे लग्न करण्याची तयारी जोरदार चालू होती. अशा परिस्थितीत वैशाली त्यांच्या मृत्यूने कुटुंबाचा आधार हा हरपलेला आहे.